भारताच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा शपथ घेताच उदगीर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी पेढे भरवून जल्लोष साजरा केला.
यापूर्वी या देशाच्या पंतप्रधानपदाची तिसऱ्यांदा शपथ माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी घेतली. त्यांच्याबरोबर अनेक मंत्र्यांचाही शपथविधी झाला. खरं तर उदगीर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नरेंद्रभाई मोदी यांचं हार्दिक अभिनंदन आणि जगात या देशाची शान उंच करण्याचं काम मागच्या 10 वर्षात नरेंद्र मोदींनी केलं. त्यामुळे या देशातल्या तमाम जनतेनं पुन्हा एकदा तिसऱ्यांदा या देशाच्या पंतप्रधानपदी विराजित करण्यासाठी मोदीजींच्या पाठीमागं उभं राहून ही संधी दिलेली आहे. मला विश्वास आहे की यावेळेला नरेंद्र मोदी पुन्हा एकदा जागतिक विक्रम करण्याचं काम करतील. राहिलेले सगळे निर्णय ते या देशात करतील, पूर्णतः या ठिकाणी करतील असा विश्वास आजच्या निमित्ताने देतो. खरं तर लातूर जिल्ह्याची भारतीय जनता पार्टीची सीट आमची लोकसभेची पराभूत झाली, परंतु आम्ही सर्व कार्यकर्ते पराभवाने खचणार नाही. विधानसभेला पुन्हा एकदा लातूर जिल्ह्यात 100% भारतीय जनता पार्टीचा झेंडा लावण्यासाठी सर्व कार्यकर्ते इथं काम करतील असा विश्वास पुन्हा एकदा या ठिकाणी देतो आणि लोकांच्या विश्वासाला सार्थ राहण्याचा प्रयत्न आम्ही सर्व कार्यकर्ते पुढच्या काळात करू असाही विश्वास देतो. धन्यवाद.
आत्ताच थोड्या वेळापूर्वी आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. त्यासोबतच जवळपास सर्व मिळून 68 लोकांनी त्या ठिकाणी हा शपथविधी घेतला. मागील 10 वर्षामध्ये जे नरेंद्र मोदीबाई यांनी जो काम केला त्याची ही पावती आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. विरोधक विनाकारण आनंदोत्सव मनवत असताना त्यांच्या 3 वेळेसची मताची बेरीजी केले तरी आजच्या आपल्या बरोबरीला ते येऊ शकत नाहीत, तरी परंतु आनंद करत आहेत. नरेंद्रभाई मोदी साहेब यांनी हा जो तिसऱ्यांदा शपथ घेतलेला आहे, या तिसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर जे जे शब्द जनतेला दिलेले आहेत ते NDA आघाडीच्या माध्यमातून पूर्ण करतील आणि NDA आघाडीला आपण सर्वांनी बहुमत दिला देशभरातून, म्हणून मी सर्वांचे मनापासून व उदगीर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद.
पंतप्रधानपदी माननीय नरेंद्र भाई मोदी यांनी आज तिसऱ्यांदा शपथविधी घेतलेली आहे. त्याच्याबरोबर अनेक मंत्री देखील आज देशामध्ये शपथ घेतलेले आहेत. आपल्या राज्याचे मंत्री माननीय नितीनजी गडकरी साहेब आणि अमित शाह देखील या ठिकाणी पुन्हा एकदा शपथविधी घेतलेली आहे. तर आज उदगीर भारतीय जनता पक्षाच्या वतीनं हा आनंद उत्सव या ठिकाणी आपण सगळे मिळून साजरा करीत आहोत. मोदी साहेबांनी गेली 10 वर्षामध्ये जो विक्रमी काम या देशामध्ये केलेलं होतं त्याचीच पावती म्हणून पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याचा मान आज भाई नरेंद्र मोदी साहेबांना मिळालेला आहे. आणि आज सगळ्या देशामध्ये हा आनंद उत्सव होत असताना उदगीरमध्ये देखील मोठ्या पद्धतीनं सर्व कार्यकर्ते मिळून आज आपण या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करीत आहोत. आताच रामभाऊंनी सांगितल्याप्रमाणे लातूर जिल्ह्यामधले जे खासदार आपले आहेत ते निवडून येऊ शकले नाहीत. त्यांनी पुढच्या काळामध्ये सर्व कार्यकर्त्यांच्या मदतीनं आम्ही ही भर काढू आणि पुन्हा एकदा जोमाने विधानसभेमध्ये 6च्या 6 विधानसभा या लातूर जिल्ह्यातल्या कसे येतील यासाठी सगळ्या कार्यकर्त्याच्या वतीनं प्रयत्न करू. कोणीही कार्यकर्ता खचून जाणार नाही. हिमतीनं आम्ही उदगीरमधून लीड दिलेली आहे, अहमदपूरमधून लीड दिलेली आहे. पुढच्या भविष्य काळामध्ये लातूर जिल्हा भाजपमय करण्याचं अभिवचन या निमित्ताने देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
आज देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत आहेत. मी एवढं सांगू इच्छिते, हा विजय नारी शक्तीचा विजय आहे, हा सन्मान नारी शक्तीचा आहे. एवढं मी आज देशभरामध्ये जल्लोत्सव साजरा होत आहे. मी नारी शक्तीचा सर्व आभार मानते, कारण मोदी साहेबांनी महिलांसाठीच्या ज्या योजना आणल्या त्याचाच आज हे फलित आहे.